अध्यक्ष सन्माननीय कृष्णाजी बेनकुळे साहेब, या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले नव्यानंच रुजू झालेले डॉक्टर VP Pawar sir, या कार्यक्रमाला प्रमुख वक्ते जे आपल्याला डॉक्टर दाभोळकर व अंधश्रद्धा या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. डॉक्टर दाभोळकर व वैज्ञानिक दृष्टिकोन असा हा त्यांचा व्याख्यानाचा विषय असलेले प्राध्यापक गोविंदजी शेळके सर, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष पिप्पर साहेब, बनसोडे तौफिक सर व इथं उपस्थित असलेले सर्व सहकारी व विद्यार्थी. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती सर्वप्रथम कसं काम करते मी सांगणार आहे. बऱ्याच जणांचं म्हणणं असते की महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती ही देवाधर्माच्या विरोधात काम करते, परंतु अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं काम हे देवाधर्माच्या विरोधात नाही हे सर्वप्रथम आपल्याला जाणून घ्यावं लागेल. देवाधर्माच्या नावावर जे लुबाडणूक करणारे लोक आहेत अशांच्या विरोधात, देवधर्माचं नाव घेऊन फसवणूक करणारे जे लोक आहेत अशांच्या विरोधात कार्य करणारी ही अंधश्रद्धा निर्मूलन समिती आहे. आणि म्हणून काही लोक या अंधश्रद्धा निर्मूलन समितीला वेगळ्या साच्यामध्ये बांधण्याचा प्रयत्न करत आहेत, ही देवाच्या विरोधात आहे. म्हणून पहिले मी स्पष्ट करणार आहे सर्वांसमोर की अंधश्रद्धा निर्मूलन समिती ही देवा आणि धर्माच्या विरोधात नसून देवधर्माच्या नावावर जे फसवणूक करणारे, लुबाडणूक करणारे लोक आहेत त्यांच्या विरोधात कार्य करणारी ही संघटना. अंधश्रद्धा निर्मूलन समिती हे भानामती करणाऱ्याच्या विरोधात कार्य करते. अंधश्रद्धा निर्मूलन समिती ही बुवाबाजी जे स्वतःला धार्मिक गुरु समजतात, आध्यात्मिक गुरु समजतात आणि भक्तांच्या भक्ती आणि पैशाची लूट करतात अशांच्या विरोधात कार्य करणारी ही संघटना आहे. बऱ्याच अनिष्ट रूढी परंपरा ज्या आहेत, समाजहिताला घातक असलेल्या या अनिष्ट रूढी परंपरा, या अनिष्ट रूढी परंपरामुळे मानवाधिकाराचे उल्लंघन होत आहे, अशा अनिष्ट रूढी व परंपराच्या विरोधात काम करणारी ही अंधश्रद्धा निर्मूलन समिती. या अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या सुरुवात महाराष्ट्रामध्ये डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांनी केली आहे. विवेकवादी विचारसरणीचे तर्क आणि बुद्धिप्रामाण्य मानून जीवन जगलं पाहिजे असे मत मांडणारे विज्ञानवादी विचाराचे डॉक्टर दाभोळकर यांनी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीची स्थापना 1989 साली महाराष्ट्रामध्ये केली. तत्पूर्वी डॉक्टर दाभोळकर हे फिजिशियन आहे, MBBS degree असलेले. ते अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं काम करत होते, पण अधिकृतरित्या कुठली संस्था स्थापन झाली नव्हती. 1989 साली ही संस्था स्थापन झाली आणि डॉक्टर दाभोळकरांचं आयुष्य म्हणजे 1 नोव्हेंबर 1945 ते 13 ऑगस्ट 20 ऑगस्ट 2013 पर्यंतचा 68 वर्षाचा कार्यकाळ म्हणजे हा अपार करुणेचा त्यांचा कार्यकाळ आहे. करुणा म्हणजे कुणाच्या दुःखामध्ये सहभागी होणे एवढाच अर्थ नाही. हे जे अंधश्रद्धेने बाधित झालेले जे लोक आहेत अशांच्या दुःखामध्ये सहभागी होऊन त्यांना त्याच्यापासून दूर कसं केलं जाईल याचं जीवनभर ज्यांनी कार्य केलं अशा डॉक्टर दाभोळकरांचा 20 ऑगस्ट 2013 रोजी अज्ञात मारेकऱ्यांनी निर्घृण असा खून केला. डॉक्टर दाभोळकर विज्ञानवादी विचाराचे, ज्यांना अमेरिकेतील महाराष्ट्र फाउंडेशनच्या वतीनं 10 लाखाचा दिलेला पुरस्कार त्यांनी तो अंधश्रद्धा निर्मूलन समितीला समर्पित केलेला आहे. यावरून आपल्याला असं सांगता येणार आहे की डॉक्टर दाभोळकर हे अंधश्रद्धेचे काम तन, मन आणि धन लावून करत. त्यांची उभी हयात गेली याच्यामध्ये, पैशाकडे त्यांनी बघितले नाही, त्यांना आलेले पारितोषिक सुद्धा या समितीसाठी ज्यांनी दिले, असं तन मन धन लावून कार्य केलेले डॉक्टर दाभोळकर सर आज आपल्या जरी नसले तरी त्यांचे विचार, त्यांचे उच्चार हे आपल्या सोबत असणार आहे. पुरोगामी महाराष्ट्रामध्ये तर अंधश्रद्धा ही राहिलीच पाहिजे नाही असं आमचं मत आहे. ज्या महाराष्ट्राचं नाव सबंध देशामध्ये पुरोगामी म्हणून उद्गारलं जात आहे, अशा महाराष्ट्रामध्ये अंधश्रद्धेचं समूळ उच्चाटन झालं पाहिजे असं अनिसचं मत आहे. त्या अनुषंगानं अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे लोक कार्यकर्ते काम करत असतात. या अंधश्रद्धा निर्मूलन समितीमध्ये महात्मा गांधी महाविद्यालयाचा रोल पण फार महत्वाचा आहे, कारण विवेक वाहिनी नावाची जे चालू केलेली वाहिनी होती ते या महात्मा गांधी महाविद्यालयातून चालू केली होती. सबंध महाराष्ट्रामध्ये आपल्या महात्मा गांधी कॉलेजचं नाव आहे या अंधश्रद्धा निर्मूलन समिती.
अशा या थोर माणसाचा, जे ज्यांना आपण समाजसेवी म्हणू, विवेकवादी म्हणू, सामाजिक कार्यकर्ते म्हणू, अशा असंख्य बहुआयामी असलेल्या डॉक्टर दाभोळकरांनी 1989 पासून मरेपर्यंत सतत अंधश्रद्धाच्या विरोधात कायदा आणा म्हणून लढाई लढली. जीवनपट सगळा त्यांचा संघर्षाचा झाला आणि 1989 नंतर 2013 साली, म्हणजे जवळपास 13 आणि 1124 वर्षाची लढाई ज्यांनी कायदा आणण्यासाठी केली आणि तो कायदा डिसेंबर 2013 रोजी अस्तित्वात आला. तो कायदा म्हणजे महाराष्ट्र नरबळी अघोरी प्रथा व जादूटोणा प्रतिबंधक कायदा म्हणून जो अस्तित्वात आहे. या कायद्याअंतर्गत कमीत कमी 6 महिने आणि जास्तीत जास्त जन्मठेपची शिक्षा होऊ शकते, 7 वर्षाची शिक्षा होणार. या कायद्याअंतर्गत 5,000 पासून 50,000 पर्यंत आर्थिक तुम्हाला भरपाई करावी लागणार आहे, शासनाकडे तुम्हाला जमा करावी लागणार. एवढ्या मोठ्या स्वरूपामध्ये जर कोण जर याच्यामध्ये दोषी आढळलं तर अशा प्रकारची त्यांच्यावर कारवाई होणार. आता ही अंधश्रद्धा निर्मूलन समिती म्हणजे विद्यार्थ्यांसाठी खास असणार आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या डोक्यामध्ये असतंय कुठंतरी भूत आहे. आता ह्या मोठ्या पोरांच्या नसेल, मला माहित नाही, महाविद्यालयीन विद्यार्थी, पण मी जिथं शिकतो बऱ्याच शाळेमध्ये जातो, 5वी 6वी 7वीच्या वर्गामध्ये, सगळे म्हणणार नाही पण बऱ्याच विद्यार्थ्यांच्या डोक्यामध्ये असते की बाबा भूत आहे, अशा कल्पना असतात. कुठं तर जाळ दिसला, स्मशानभूमीमध्ये जाळ दिसला असं कोणतं म्हणतात, लहान मुलं असतात. आता हे मुलांच्या डोक्यामध्ये काय मला माहित नाही, यांची परीक्षा घेतली असती तर आपल्याला कळालं असतं की साप दूध पिते का असं जर म्हणलं तर किती पोरं हात वर करतील हे जर बघितलं तर ह्याच्यावरनं कळणार आहे यांची अंधश्रद्धा किती असणार आहे. परंतु आपल्याला आता काही इथं काही कुठले काही परीक्षा वगैरे घ्यायच्या नाही. मी सर्वांना सांगणार आहे, आज स्मृती दिनानिमित्त आपल्याला एवढं करावं लागणार, विशेष करून युवकांसाठी असणार आहे. स्वतः तर तुम्ही तर्क बुद्धी वापरून कुठलाही निर्णय घ्या. कोण म्हणतंय म्हणून ते गोष्टी खरं आहे असं ठरवू नका. कोण तर तुम्हाला सांगतंय, शिक्षक सांगतंय पश्चिमेकडनं सूर्य उगवतोय आणि मग त्याला आपण होकार देऊन तीच गोष्ट आत्मसात करू नका. खरं असं तेच खरं असं समजावं लागत. त्याच्यासाठी आपल्याला तर्क मांडावे लागते, त्या गोष्टीचा अभ्यास करावा लागेल आणि त्या बाबतीत मग निर्णय ठरवावा लागेल. हे सगळं करणारी युवा पिढी आहे जे माझ्यासमोर बसलेली आहे आणि हेच करणार.
अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं काम प्रामुख्याने करणारी जे संघटना आहे त्याला बळ जर कोणाचं असेल तर महाविद्यालयीन विद्यार्थी असतील, शालेय विद्यार्थी. आणि म्हणून मी आज या स्मृतिदिनानिमित्त एवढंच सांगू इच्छितो की हे जे युवक आहेत, या युवकांनी डॉक्टर दाभोळकरांची जी विवेकवादी विचारसरणी होती, त्यांनी जो अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा हा विचार प्रवाहाची ज्योत पेटवून ठेवली, त्या आपणाला ज्योतीला असंच पुढे घेऊन जावं लागत. आज आपण तर अंधश्रद्धा बाळगल्या नाही पाहिजे तसं म्हणणार नाही. त्यासोबत जर कोण आपला शेजार असेल, आपले मित्र असतील, आपल्या घरचे असतील, काही वेळेला अज्ञानाने आपल्या आईकडे पण अंधश्रद्धा असू शकतात. त्या अंधश्रद्धा आपल्याला सर्वांना दूर कराव्या लागेल, तरच हा आजचा 20 ऑगस्टचा जो दिवस आहे, जो अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा डॉक्टर दाभोळकरांचा 12वा स्मृती दिन आहे, हे खऱ्या अर्थाने आपण यामध्ये साजरा केलो असं होईल. एवढे बोलून माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय.